एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार, कोट्यावधी रुपयांचे गौण खनिज चोरले, शिवसेना आमदाराचा गंभीर आरोप. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी काल राज्यभर मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे. काही भागात शांततेत मतदान पार पडले तर काही ठिकाणी गोंधळ झाल्याचं पाहायला मिळते. दरम्यान मतदानानंतर राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे. एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार असल्याचा आरोप चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. जळगावमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. राजकीय नेते एकमेकांवर जोरदार हल्लाबोल करत आहेत. एकनाथ खडसे हे सराईत गुन्हेगार असल्याचा आरोप चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. लोक कोट्यावधी रुपयांचे गौण खनिज एकनाथ खडसेंनी चोरले आहे. राज्यातील मोठमोठी पदे त्यांच्याकडे असताना त्यांच्या दडपशाहीमुळे काही गोष्टी समोर आलेल्या नाहीत. अंजली दमानिया यांच्याबाबतचा पाचशे नऊ कलम यासारखा गुन्हा एकनाथ खडसेंवर दाखल असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. एकनाथ खडसे किती मोठा गुन्हेगार आहे हे काय लोकांना सांगणार असंही म्हणत शिवसेना नेते शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसेंवर गंभीर आरोप केला आहे.
खडसे म्हणजे एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. दिन दोन गणित एकशे चौतीस करोड रुपये चोरलाय चोरलाय हा अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. काही गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पद असल्यामुळे ते समोर आल्या नाही किंवा धाक दडपशाहीमुळे पुढे समोर आलेले नाही. पण विषय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजही बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत केला, पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर. पाचशे नऊ समजतो का तुम्हाला? आता नाही, एन एस कायदा नाही.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.